गेल्या तीन दिवसांपासून क्रांती चौक परिसरामध्ये शेतकऱ्यांचे उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत उपोषणकर्ते आहेत. काय सांगाल, गेल्या तीन दिवसात काय काय घटना घडल्या, आज कोण कोण तुम्हाला भेटायला भेटण्यासाठी आलं आणि काय चर्चा झालेली आहे, अजून तोडगा का निघाला नाही?
आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमचं दुर्दैव पहिल्या दोन दिवसामध्ये वैजापूर मार्केट कमिटीचा कुठला संचालक असो किंवा असो किंवा वैजापूरचं कुठं नेतृत्व असो आमच्याकडे फिरकलं नाही. परंतु देवाने त्यांना आज सद्बुद्धी दिली. मार्केट कमिटीचे जवळपास पंधरा संचालक या ठिकाणी येऊन गेले, परंतु आजही सकारात्मक अशी काही चर्चा झालेली नाही. म्हणजे लॉजिक एंड होईल अशी कुठली चर्चा झालेली नाही. कारण की त्यांनी जो पंधरा तारखेला ठराव केला तो त्या ठरावामध्ये सर्वमताने सांगितलं की हा प्रस्ताव पणन संचालकाकडे पाठवा. पणन संचालक पुणे परमिशन देत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना. परंतु टाइमपासचं धोरण पंधरा तारखेला अवलंबलं सर्वमताने ठराव करून. आणि आज जेव्हा आले आमच्याकडे त्यावेळेस सकाळी पाच लोक आले. गणेश गोविंदे असेल, प्रवीण प्रवीण पवार असेल, प्रशांत त्रिभुवन, गणेश गोरख आयर आणि कल्याण जगताप यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही पहिल्यापासून शेतकऱ्याला पैसे द्या असंच प्रत्येक मीटिंगमध्ये म्हणत आलेलो आहे आणि तसे आम्हाला आमदार साहेबाचे आदेश आहे. त्याच्यामुळं इतके दिवस तुमचा आमचा गॅप झाला असेल, पण आम्ही तुमच्या विरोधात कधी नव्हतो. आम्हाला कधी बोलवा आम्ही देतो. दुसऱ्यानंतर त्यानंतर दिनेश भाऊच्या नेतृत्वामध्ये आठ संचालक मंडळ आलं. त्यांचं म्हणणं पडलं इतक्या दिवस तो तो जो ठराव होता तो सर्वमतानं होता, पणन संचालकाकडे पाठवायचा. परंतु आज आम्ही असं लेखी देतो आणि तसं दिलं पण सभापतींना दिलं त्यांनी की बिना परमिशन घेता पणन संचालकाची कोणाची परमिशन घेऊ नका. पणन मंत्री महोदयांनी जे सांगितलंय पन्नास टक्के पैसे देण्यात यावा, सत्तावन्न एकच्या कारवाईला अधीन राहून त्या पद्धतीनं तात्काळ शेतकऱ्याचे पैसे देण्यात यावे. त्याच्यानंतर सभापती महोदय हजरच होते. सभापती महोदयांनी सांगितलं मला पूर्ण अठरा संचालक पाहिजे. आता पूर्ण अठरा संचालक एकत्र यायला तयार नाही. म्हणजे आज पण हे लोक पैसे देण्याच्या विरोधात त्या ठरावाला एकत्र आहे, पण पैसे द्यायच्या ठरावाला एकत्र नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि हे आमच्या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. त्याच्यानंतर बापूला शेवट डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि या सर्व संचालक मंडळ सभापती यांनी एक तोडगा काढला का उद्या दहा वाजता बैठक ठेवा, सगळे अठरा संचालक जमतील, यांना पन्नास टक्के पैसे बिना संचालकाच्या परवानगीचे पणन देऊन टाका. त्यावर बापूंनी सांगितलं, आज आदरणीय तालुक्याचे आमदार बोरनारे सर हे मुंबईला काही कामानिमित्त असल्यामुळं ते उद्या नऊ वाजता येतील. ते नऊ वाजता आल्यानंतर ते उपोषणस्थळी येणार आहे, आम्ही आमची बैठक घेऊ. त्या बैठकीनंतर आम्ही शेतकऱ्यांना पैसे द्यायचा निर्णय घेऊ. परंतु आज तरी आमचं जे म्हणणं होतं त्यांना, आम्हाला किमान दहा शेतकऱ्याचे प्रातिनिधिक स्वरूपात चेक द्या, वाटप करा लगेच चालू, आणि बाकी तुम्हाला जे प्रशासकीय लिहिणे, टॅली करणे या गोष्टीला वेळ जाणार आहे, चार दिवसांना आम्हाला बाकीच्या माणसाला चेक द्या, ही गोष्ट आम्ही सांगितली. पण आज तरी असं पॉझिटिव्ह असं काही घडलेलं नाहीये. फक्त एवढं आहे की आले, चर्चेला सुरुवात झाली, त्याच्यानंतर आता उद्या आमदार साहेब येतील, त्यांच्या मिटिंगमध्ये काय होतं हे झालं मार्केट कमिटीचं. दुसरी गोष्ट, डी डी आर साहेबांनी सकाळपासून पाच वेळेस आम्हाला उपोषण वापस घ्यायची विनंती केली. त्यांनी जे त्यांचे मुद्दे होते, त्यांच्याकडून जे होणार होतं त्या त्या पद्धतीचं आम्हाला लेखी दिलं, तुम्ही उपोषण वापस घ्या. परंतु आम्ही डी डी आर साहेबांना सांगितलं, आमच्या मार्केट कमिटीचं संचालक मंडळ सभापती आमदार साहेब उद्या येणार आहे, उद्याच मिटिंग लावलेली, त्यामुळे उद्याच्या मिटिंगमध्ये जे काही होईल त्याच्यानंतर उपोषणाचा पुढचा निर्णय किंवा आंदोलनाची पुढच्या दिशा आम्ही ठरवू.
अविनाश गलांडे बाबत एक पत्र व्हायरल झालं होतं ठरावाचं, त्याच्यामध्ये अविनाश गलांडे यांनी वैयक्तिक मत मांडलेलं असं नमूद होतं, त्याच्यामध्ये सूचक अनुमोदक देखील होते. त्यातले आज जे कल्याण दांगोडे ते म्हणताय की मी मला मलाही माहित नाही त्या ठरावामध्ये मी अनुमोदक आहे, आणि गलांडे यांचं म्हणणं आहे की हा मला बदनाम करण्याचा आरोप आहे.
नाही, पण त्या ठरावामध्ये तो सर्वमताने ठराव असल्यामुळे कल्याण दांगोडे असेल, कल्याण जगताप असेल किंवा अविनाश पाटील गलांडे असेल, आम्हाला याच्यात आश्चर्य असं मुळात काही वाटलंच नाही. आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगू राहिलो, सत्ताधारी विरोधक हे दुर्बीण लावून सुद्धा मार्केट कमिटी सापडत नाही. त्याच्यामुळे कालचा ठराव आल्यानंतर आम्हाला असं काही आश्चर्याचा धक्का वगैरे काहीच बसलेला नव्हता. हे शेतकऱ्याला विरोध करायला सगळे एकत्रच आहे, फक्त शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायचं असलं तर यांना यांच्या पार्ट्या पक्ष आठवतात. ज्या वेळेस शेतकऱ्याच्या विरोधी भूमिका घ्यायच्या त्यावेळेस हे एकत्र आहे. हे मी काल सांगत होतो, आज सांगतो.
आणि उद्या बी जोपर्यंत आम्हाला चेक भेटत नाही हे सांगत राहणार. आणि ते मी जे म्हणत होतो सत्ताधारी विरोधक या कमाळीचे म्हणी, त्याच्यावर हे कालचा जो ठराव आहे ते शिक्कामोर्तब आहे, सरकारी स्टॅम्प. त्याच्यामुळं उपोषणकर्ते किंवा शेतकऱ्याला किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्याला याच्यात काही नवीन वाटायचं काहीच नाही ठरावामध्ये, ते एकत्र आहे.
आता शेतकऱ्यांची भूमिका काय असणार आहे? कारण तीन दिवस झालेत, अद्याप तुमच्या आंदोलनाची दखल नाहीये योग्यरित्या.
काही आम्हाला आंदोलनाची दखल तर घेत नाही, ते तर दुर्दैवच आहे. परंतु एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला एक वेदना आहे. मार्केट कमिटीचे अठरा संचालक आहेत, त्याच्यापैकी दोन व्यापारीमधून येतात, एक हमाल मापाडी, ते तीन आपण सोडून देऊ, परंतु पंधरा संचालक हे हे शेतकऱ्यांनी निवडून दिलेले, शेतकऱ्यांनी निवडून दिलेले. आजपर्यंत या पंधरापैकी एकही संचालक आमच्या ठामपणे पाठीमागे उभा राहिले नाही, हे दुर्दैव. आणि ज्या वेळेस भेटायला आले त्यावेळेस सर्वजण प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या पक्षाचे जोडे घालून आला, त्यांचा त्यांचा युगो, त्यांचं सर्व म्हणजे शेतकऱ्याचा विरोध करायला एकत्र आणि शेतकऱ्या विरोधच्या बाजूची पूरक भूमिका घ्यायची असल्यावर यांचा विरोध, याच्यामुळं भ्रमनिरास झालेला आहे शेतकऱ्यांना. आम्ही याच्यानंतर आता उद्याची एक शेवटची आशा आहे. आज यांचे जे प्रमुख नेते डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि बोरनारे सर यांच्यावर जी आशा आहे त्या आशेवर आम्हाला असं वाटतं सकारात्मक विचार करणारे माणसं आहे, आमदार साहेब आल्यानंतर सुद्धा काही तोडगा निघल. बाकी संचालक मंडळाकडून आजही असं काही आशेचे किरण आम्हाला वाटलेलं नाही. आम्ही निश्चित इथून पुढं आमच्या आंदोलनाची दिशा तीव्र करणार आहे.
तर हे होते शेतकरी. येण उद्या जर संचालक मंडळाकडून योग्य तो निर्णय घेण्यात आला नाही तर आपलं आंदोलन तीव्र होईल असा इशारा या शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.